पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तरुणाने आधी प्रेयसीची हत्या केली, नंतर स्वतः आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. ही घटना एकोणतीस नोव्हेंबर रोजी घडली. या घटनेने परिसर हादरून गेले आहे. पंधरा डिसेंबर रोजी तरुणीचा विवाह ठरला होता. लग्नाच्या आधी तिने प्रियकरासोबत शेवटची भेट घेण्याचे ठरवले आणि हीच भेट तिच्या जीवावर बेतली. ही धक्कादायक घटना पुण्यातील येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मृत तरुण आणि तरुणी हे एका लॅबमध्ये काम करायचे. दरम्यान त्यांच्यात प्रेमसंबंध जुळले. हे दोघे एकत्र काम करत असल्याने त्यांनी लग्न करण्याचा विचार केला, परंतु मुलीच्या वडिलांनी या लग्नाला नकार दिला. पंधरा डिसेंबर रोजी तरुणीचा दुसऱ्या मुलासोबत विवाह ठरला होता. या दोघांनी लग्नाच्या आधी एकदा शेवटची भेट घेण्याचे ठरवले. ते दोघे भेटले, परंतु ही भेट जीवघेणी ठरली. माहितीप्रमाणे दोघे सकाळी अकरा वाजता लॅबमधून निघाले आणि तरुणाच्या संगमवाडी येथील रूमवर गेले. तिथे तरुणाने प्रेयसीची हत्या केली. एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता तो घरातून बाहेर पडला. घराला लॉक लावले आणि तळेगाव दाभाडे रेल्वे स्थानकावर जाऊन ट्रेनखाली येत आत्महत्या केली. हत्या झालेल्या तरुणीचं नाव दिव्या संतोष निगोट वयवर्ष चोवीस असे आहे, तर आत्महत्या करणाऱ्या गणेश काळे वयवर्ष अठ्ठावीस असे आहे. दिव्या आणि गणेश या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु दिव्याच्या वडिलांनी या विवाहाला विरोध केला. मुलगा बीडचा आहे, लग्न करू नको असे सांगून त्यांनी ठाम नकार दिला. त्यामुळे तरुणीनेही लग्नाला नकार दिला. दिव्याचे लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरवण्यात आले. तिचे पंधरा डिसेंबर रोजी लग्न होते. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता मुलीच्या नाकावर आणि उजव्या गालावर जखमा दिसल्या, तसेच तिच्या तोंडातून फेस येत होता. त्यामुळे तिला विष दिल्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. दोघांचे मृतदेह त्यांच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आले.